कौटुंबिक कार्यक्रमात ठाकरे बंधू एकत्र, भाजपच्या साखरपुड्यातील राज आणि उद्धव ठाकरे यांचा फोटो समोर. सरकारनं मला शत्रू मानायला सुरुवात केली आहे. परभणीतल्या सभेत जरांगेंचं वक्तव्य, आंदोलकांना मिळालेल्या नोटिसीवरूनही जोरदार हल्लाबोल. जरांगेंना देवही घाबरत असेल, सोयरे शब्दाच्या वादावरून भुजबळांचा जरांगेंना टोला, तर भुजबळांची चिंता करू नका. बेरोजगारीमुळे संसदेत तरुण घुसले, राहुल गांधींचा हल्लाबोल, तर भाजप ही पीडा, पवारांचं टीकास्त्र. नागपूर बँक घोटाळा प्रकरणातील सुनील केदार दोषी, 150 कोटींच्या घोटाळ्याचा ठपका, केदारांसह 6 जणांच्या अडचणी वाढल्या. लोकसभेच्या 23 जागा लढण्याबाबत ठाकरेंची सोनिया गांधींशी चर्चा, राऊतांची माहिती, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या भूमिकेकडे लक्ष.